साळुंके सर आलेले आहे. ते बजाज नगरला कुठं राहायला तुम्ही?
वडगाव.
वडगावला. स्वतःच घरदार आहे का?
हा, स्वतःच घर आहे.
बरं बरं. आणि किती मुलं आहे तुम्हाला?
मला तीन मुलं आहेत.
तीन मुलं आहे. हा मोठा आहे का लहान आहे?
हा दोन नंबरचा.
मोठेच लग्न झालं?
मोठेच झालेले आहे.
बरं बरं.
दोनचं बाकी आहे.
घर स्वतःच आहे?
हा, घर स्वतःच आहे.
आणि मुलगा काय करतो हा?
हा कंपनीत आहे.
काय पेमेंट याला?
त्याला भेटते 22,000.
22,000. 22,000 रुपये पेमेंट आहे. बरं. काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा काहीच नाही आपल्याला, नुसतं फक्त घर सांभाळा तरी भरपूर झालं.
हां हां.
फक्त घर चालवलं पाहिजे.
मोठा एकत्रच एक बाजूला राहतो?
नाही, मोठा अलग राहतो. त्याचं त्याला बी वेगळं घर दिलेलं आहे.
असं का?
हां.
आणि हे याच्यासाठी?
तिकडं म्हणजे कमलापूरला 300 प्लाट आहे आपला.
हं?
300 प्लाट आहे.
हं.
आणि इकडे सलामपुर वडगावमध्ये तिकडे 1200.
हं.
आणि ते बी रोड टच रे, कोणाच्या दारात जायचं काम नाही आपलं.
हं, हं.
काय नाही, तिनं पुढं कामं नाही केलं तरी चालतं, आपला काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त त्यांच्या दोघा नवरा बायकोने व्यवस्थित राहायचं, बस, टेन्शन नाही.
मूळ गाव कोणतं आहे तुमचं?
धानोरा, फुलंब्री तालुका.
फुलंब्री तालुका. गावाकडं काही शेती आहे का?
शेती 2 एकर शेती आहे, मला जास्त नाही आहे.
बरं बरं. तुम्ही काय करता मग सध्या?
मी आता सध्या काही नाही, ते तिरुपतीला ड्युटीला जातो मी टेम्पोररीमध्ये. पहिला मी स्टारलाईटला होतो ड्युटीला, तिकडली सर्व्हिस संपली आपली.
हां हां. बरं बरं. आता स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे तुम्हाला?
हां.
स्थळ कसं पाहिजे?
स्थळ एकदम गरिबीमध्ये असलं चालतं सर, आणि कसं असलं चालतं. असं नाही का आपल्याला लोखोपतीच पाहिजे, याच्यातला भाग नाही.
हां हां.
आपण गरीब आहे, आपला गरिबासारखंच पाहिजे.
बरं बरं. विधवा घटस्फोटी चालतं का?
हा, चालते आपल्याला. तुम्हाला मी पहिलेच सांगितलं होतं सर की आपलं कशी असली तरी चालते, पण आपलं घर चालवणारी मुलगी पाहिजे.
बस, फक्त घर चालवणारी मुलगी पाहिजे.
हां.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
97.
हां.
माझा ना स्वतःचा?
हां.
97.
97.
63.
63.
48.
48.
21.
21.
69.
एकूण 70.
70.
आता ही जी तुमची माहिती आहे आपण यूट्यूब चॅनलला देणार आहे, द्यायची ना?
हा, बिनधास्त देऊन टाका.
नाही तर परत मुलगा बोलला असं काही होणार नाही ना?
नाही नाही, काहीच नाही. कारण आम्ही आलो होतो मागच्या वेळेस तर तुम्ही भेटले नाही आम्हाला, ती बसलेली होती.
हां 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 हां. तर यूट्यूब चॅनलला दिली म्हणजे सगळ्या जगाला दिसेल ते. हां.
हो मग, हा देऊन टाका तुम्ही.
ज्याला आवडलं ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील. हां.
हा चालेल, नाही तर मग आम्ही तुमच्याकडेच आहे, तुमच्याच भरोश्यावर सोडलेलं आहे आम्ही आता.
नाही, आपण तर करूच प्रयत्न. बरं, तुम्हाला आपलं काम कसं वाटतं?
हो. मला चांगलं व्यवस्थितशीर वाटतंय ना.
काही फसवेगिरी, लूटमार नाही ना?
नाही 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 नाही.
व्यवस्थित आहे ना?
असं होणार नाही आणि माझ्याकडून मी होऊ देणार नाही. ही पाहिजे पक्की गॅरंटी घेतो.
बरं.
आणि आपल्याला आमच्या घरामध्ये सुपारीसुद्धा खात नाही, तर बडीशेपसुद्धा कोणी खात नाही, कोणीच नाही.
हं, हं.
बरं.
तलप कशाची नाही, दारूची, याची त्याची नशाची काहीच बिलकुल काही नाही.
वडगावला घर आहे तुमच्या आहे ना?
हां, सलामपुरा.
सलामपुरामध्ये.
सलामपुरा वडगाव तळ्यापाशी.
तळ्यापाशी. 20 बाय 30चं आहे का?
नाही, तो 50 बाय 22.
50 बाय 22 मोठा प्लॉट आहे मग.
हां, 50 बाय 22. आणि परत त्याच्यामध्ये तीन रूमा काढायला मी, बाकी जागा खाली पडेल आहे समोर.
हं, हं, हं.
ते बी तिन्ही बी डबल आहे. डबल केलं तर ते डबल बी होते आणि सिंगल बी होते.
हां हां.
पण आता सध्या तीन रूमा काढायला मी, बाकी जागा पडलेली आहे.
बरोबर.
जेवढं माझ्याकडून होतं तेवढं मी जायच्यासाठी करून ठेवलं. आता पुढं करायची त्यांची इच्छा राहिली.
हो हो. चालेल. आता ही माहिती आपण टाकून देऊ यूट्यूब चॅनलला. ज्याला आवडलं ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील. तुमचा नंबर दिलेलाच आहे त्याच्यावर आता.
ठीक ठीक आहे.
हां, चालेल.
चालेल.
बाकी काम चांगलं वाटलं ना तुम्हाला एकदम?
हो, चांगलं वाटतं.
बरं, चालेल. हां.
हो, चालेल.